अतिवृष्टी झालेली आहे, परिस्थिती आहे.
सगळ्यात महत्वाचं, राज्य सरकार शेतकऱ्याच्या तोंडाला कसं पाणी पुसतंय हे मी मंत्री महोदयांना दाखवून दिलं. एनडीआरएफ ची जी मदत मागच्या वेळेस ह्याच सरकारनं तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी होती आणि तीन हेक्टर पर्यंत मर्यादा होती, म्हणजे एका शेतकऱ्याला किमान तेरत्रिक एकोणचाळीस आणि सायंत्रिक अठरा म्हणजे चाळीस हजार आठशे रुपये मदत मिळाली असती. राज्य सरकारनं त्या ठिकाणी ती मदत कमी करून आठ हजार पाचशे केली आहे आणि हेक्टरची मर्यादा दोन पर्यंत केली आहे. म्हणजे चाळीस हजार आठशे मिळायच्या ऐवजी आता शेतकऱ्यांना जी मिळणारी रक्कम आहे ती फक्त सतरा हजार रुपये आहे. मला वाटतं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं असताना अशा पद्धतीनं त्याला दिल्या जाणाऱ्या मदतीत कपात करणं मला वाटतं ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची दुसरी गोष्ट असू शकत नाही. ती मदत पूर्वीप्रमाणेच करावी अशा पद्धतीचा ठराव मी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत माननीय मंत्री महोदयांना घ्यायला लावला. त्यांना विनंती केली की कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये सुद्धा तुम्ही हा विषय घ्या. मराठवाड्यामध्ये प्रचंड प्रमाणात जास्तीच्या पावसामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालंय, ती मदत त्याला दिलीच पाहिजे ही आग्रही मागणी होती. दुसरा विषय तुम्ही बघितला असेल, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या माध्यमातून मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय की या फसल विमा योजनेमध्ये जे पूर्वीचे ट्रिगर होते की एक्सेस रेनफॉल म्हणजे जास्तीचा पाऊस झाला तर शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्याच्या सोयाबीनचे फोटो काढून विमा कंपनीला विमा मागता येत होता, ते ट्रिगरच आता राज्य सरकारनं काढून टाकलेत. मला वाटतंय आता जो विमा आहे तो पीक कापणी प्रयोगावर मिळणार आहे. पीक कापणी प्रयोगामध्ये उंबरठा उत्पन्न गृहीत धरलं जाणार आहे. आणि आपल्या मी फक्त औषधाचं उदाहरणा देखील सांगतो की औषधाचं उभरता उंबरठा उत्पन्न हे हेक्टरी दहा क्विंटल आहे, म्हणजे एका एकरमध्ये चार क्विंटल पेक्षा जास्तीचं सोयाबीन जर शेतकऱ्याचं निघालं तर एक पैशाचाही विमा शेतकऱ्याला मिळणार नाही. आणि म्हणून मी जबाबदारीने त्यांना सांगितलं की दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत प्रधानमंत्री फसल विमा योजनेमध्ये प्रधानमंत्री या योजनेमध्ये विमा कंपन्यांनी, प्रायव्हेट विमा कंपन्यांनी त्या ठिकाणी नव्वद हजार कोटी रुपयाचा नफा एकट्या महाराष्ट्रातनं कमवलाय. आणि आता जर हे निकष त्या ठिकाणी काढून टाकले तर सगळ्याचा सगळा नफा हा त्या ठिकाणी कंपनीला होणार आहे. मी त्यांना विनंती केली की मग ही योजना बंद करा आणि कंपनीला पैसे देण्याच्या ऐवजी डायरेक्ट तुम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे त्या ठिकाणी वर्ग करा, जी प्रीमियम तुम्ही विमा कंपनीला भरण्यासाठी देताय ती. या दोन आग्रही मागण्या मी त्या ठिकाणी मंत्री महोदयांना केल्या. आणि तिसरं निकष आहे की आता एका महसूल मंडळामध्ये पा एकच ठिकाणी पर्जन्य मापक आहे, पासष्ट एम एम पाऊस त्या पर्जन्य मापकावर पडला तरच मंडळावर पडला म्हणून गृहीत धरणार. आज पावसाची परिस्थिती अशी आहे, ढगफुटी झाली तरी एखाद्या गावात प्रचंड प्रमाणात होते आणि त्या महसूल मंडळामध्ये जर ते पर्जन्य मापक त्या गावात नसेल तर तो पूर्ण अन्याय त्या गावावर होतोय. त्यामुळे पासष्ट एम एम चा निकष लावायचा असेल तर ही पर्जन्य मापक प्रत्येक गावात बसवणं गरजेचं आहे, तरच तुम्ही त्या ठिकाणी या पासष्ट एम एम चा निकष ठेवणं योग्य ठरेल, अन्यथा बाकीच्या लोक गावातल्या लोकांवर अन्याय होईल, म्हणून ती सुद्धा मागणी शिथिल करावी अशा प्रकारची मागणी मी मंत्री महोदयांकडे या बैठकीच्या माध्यमातून केली. आणि सगळ्यात महत्वाचं, आज पाऊस मोठ्या प्रमाणात होतोय, उद्या जेव्हा शेतकऱ्यांना विजेची गरज पडणार आहे त्यावेळेस राज्य सरकारनं त्याचबरोबर केंद्र सरकारनं आर डी एस एसच्या माध्यमातून, एच व्ही डी एसच्या माध्यमातून ज्या योजना राबवल्यात ती कंत्राट जर त्या दार जर त्या ठिकाणी वेळेत कामं पूर्ण करणार नसतील तर वेळेत कामं पूर्ण करणं काम न करणाऱ्या कंत्राटदाराला परत कसं कंत्राट त्या ठिकाणी हेड ऑफिसवरनं म्हणजे वरनं दिलं जातंय, ह्याचा सुद्धा खुलासा करावा, ह्याची चौकशी करावी अशी मी मागणी केली. कारण आपल्याकडं आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक असे कंत्राटदार आहेत ज्यांनी आधीचीच कामं नीट केलेली नाहीत, त्यांनाच परत अजून कंत्राट दिलंय आणि आज सुद्धा त्या कामाची अवस्था अशी आहे की कंत्राट देऊन त्याची मुदत संपलेल्या असताना सुद्धा त्यांची कामं झालेली नाही. ह्याचा फटका उद्या शेतकऱ्याला बसणार आहे. शेतकऱ्याला वेळेवर वीज त्या ठिकाणी शेतीतला पाणी देण्यासाठी मिळणार नाही.
दादा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करणारे तत्कालीन नेते आता मुख्यमंत्री आहेत. सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्यायची मागणी करत होते, मग आता हे सगळे उदासीन झाले असं वाटतं.
काय दुसरा अर्थ तुम्ही बघा, सोयाबीनचा भाव का पडला? सोयाबीनचा भाव पडायचं कारण एकमेव आहे, सोयाबीन मधनं जे त्या ठिकाणी ऑइल निघतंय ते सतरा टक्के आहे, बाकीचं त्र्याऐंशी टक्के सोयाबीनचं काय निघतंय? डीओसी. बरं, सतरा टक्के पाम तेलावरचा आयात शुल्क कपात केला आम्ही समजू शकतो, सर्वसामान्य माणसाला स्वस्त दरात ते तेल मिळालं पाहिजे. पण डीओसी आयात त्या ठिकाणी जो आयातीवरचा निर्णय आहे त्याच्या पाठीमागचं काय गमक आहे? कोण साधारण माणूस डीओसी खातोय? केंद्र सरकारनं डीओसी आयात करायचा निर्णय घेतल्यामुळं, परदेशातली डीओसी आल्यामुळं आज जे सोयाबीन अकरा हजार रुपये बारा हजार रुपये प्रति क्विंटल विकलं जात होतं ते सोयाबीन आज शेतकऱ्याला तीन हजार चार हजार रुपये प्रति क्विंटल विकायची वेळ केवळ केंद्र सरकारच्या या नाकर्त्या घोषणेमुळं, नाकर्त्यापणामुळं झालेलं आहे, हे मी जबाबदारीने सांगतो. अशा मला वाटते माऊलीवर अशा नीच वृत्तीनं काहीतरी करणं खरंच दुर्दैव आहे. कारण एवढ्या महान कर्तृत्वाच्या बद्दल आपण असं निषेधार्ह गोष्ट करणं हेच मुळात अतिशय वाईट आहे. मुळात ही जी कुठली प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती शोधून काढून सरकारनं वेळीच ठेचली पाहिजे.
विकृती.